नमस्कार. आज आपण अभय योजना आणि त्या संदर्भात प्रचलित असलेले गैरसमज याची थोडक्यात चर्चा करूया. आता अभय योजना किंवा ज्याला इंग्लिशमध्ये amnesty scheme असं म्हणतात, ही योजना विविध शासकीय विभाग आणि कार्यालयांमार्फत जाहीर करण्यात येते. एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर वेळोवेळी महापालिकांकडनं अशी अभय योजना जाहीर करण्यात येते. महापालिकेतील सर्व नागरिकांनी किंवा करदात्यांनी त्यांचा कर वेळोवेळी भरणं आवश्यक असतं. मात्र जे लोक असा कर भरत नाहीत आणि त्यांची थकबाकी होते, तर अशा थकबाकीदारांना सवलतीच्या दरात आपली थकबाकी भरून टाकण्याची एक संधी अभय योजनेद्वारे देण्यात येते. या अभय योजनेमध्ये त्यांची थकबाकी, त्याच्यावरचा दंड, त्याच्यावरचं व्याज यामध्ये सवलत देण्यात येते आणि यामध्ये थकबाकीदार आणि महापालिका दोघांचाही फायदा होतो. थकबाकीदाराची जी थकबाकी असते ती त्याला अधिकृत मार्गाने संपवता येते आणि महापालिकेला त्याचं जे अडलेलं उत्पन्न असतं ते मिळून जातं. म्हणजे अभय योजना हा शासकीय विभाग आणि संबंधित व्यक्ती या दोघांच्याही फायद्याची योजना असते. आज आपण ज्या अभय योजना आणि त्याच्याशी संबंधित गैरसमजांची चर्चा करणार आहोत ती आहे मुद्रांक विभागाची अभय योजना. आता आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की कोणताही करार जर कायदेशीरदृष्ट्या वैध ठरायचा असेल तर त्याच्याकरता त्यावर आवश्यक ते मुद्रांक शुल्क भरून त्याची नोंदणी करणं हे आवश्यक असतं. मात्र काही वेळेला होतं काय की नजरचुकीने म्हणा किंवा मुद्दामून म्हणा, काही करारांवर तेव्हाच्या प्रचलित नियमानुसार जे मुद्रांक शुल्क भरायला हवंय ते मुद्रांक शुल्क भरलं जात नाही. बरं, यामुळे होतं काय तर शासनाच्या महसुलाचं काहीसं नुकसान होतं. आणि मग जेव्हा शासन अशी अभय योजना जाहीर करतं तेव्हा ज्या लोकांनी आवश्यक मुद्रांक शुल्कापेक्षा कमी मुद्रांक शुल्क भरलेलं आहे त्यांना ते थकीत मुद्रांक शुल्क सवलतीच्या दरात भरण्याची संधी देण्यात येते. म्हणजे त्यांची थकबाकी, त्याच्यावर नियमानुसार होणारा दंड आणि नियमानुसार आकारलं जाणारं व्याज यामध्ये सवलत देण्यात येते. यांनी त्या थकबाकीदाराचाही फायदा होतो आणि मुद्रांक विभागामार्फत शासनाला सुद्धा महसूल मिळतो. पण या संदर्भात असा एक खूप मोठा गैरसमज प्रचलित आहे की जुने जे अनोंदणीकृत करार आहेत, मग कोणाचा 100 रुपयावर केलेला आहे, कोणाचा 5 रुपयावर केलेला आहे, कोणाचा 20 रुपयावर केलेला आहे, कोणाचा 25 रुपयावर केलेला आहे, अशा सगळ्या अनोंदणीकृत करारांना अभय योजनेअंतर्गत आम्ही जर त्याच्यावर नियमानुसार आवश्यक मुद्रांक शुल्क भरलं, दंड आणि व्याज भरून घेतलं तर आमचा तो करार कायद्याने वैध ठरेल का?
अजिबात नाही. कारण या अभय योजनेमध्ये एकच गोष्ट होते, ती म्हणजे मुद्रांक शुल्काचा भरणा केला जातो. पण एखादा करार जर कायद्याने अस्तित्वात यायचा असेल, कायदेशीरदृष्ट्या वैध ठरायचा असेल, तर त्या करारावर आवश्यक मुद्रांक शुल्क भरणं आणि त्याची नोंदणी होणं या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. आता अभय योजनेमध्ये काय झालं, तर तुमच्या करारावर जे मुद्रांक शुल्क चुकवलं होतं किंवा जे बुडलं होतं त्याची फक्त सरकारने वसुली करून घेतली. पण मुद्रांक शुल्क आणि त्याच्यावरची वसुली किंवा त्याच्यावरचा दंड आणि व्याज आपण भरलं म्हणजे त्या कराराची नोंदणी झाली का? तर अजिबात नाही. कारण एखाद्या करारावर नुसतं मुद्रांक शुल्क भरून पुरेसं नसतं, तर नोंदणी कार्यालयामध्ये ती सगळी प्रक्रिया पार पाडून त्या कराराची नोंदणी होणं गरजेचं असतं. आणि जोवर एखाद्या कराराची नोंदणी होत नाही तोवर त्या करारावर मुद्रांक शुल्क भरणं किंवा न भरणं याने काहीही फरक पडत नाही. एखाद्या करारावर नियमानुसार मुद्रांक शुल्क भरलेलं आहे किंवा अभय योजनेअंतर्गत नियमानुसार मुद्रांक शुल्क, दंड, व्याज हे सगळं भरलेलं आहे, ह्याने त्या कराराला नोंदणीकृत कराराचा किंवा कायदेशीरदृष्ट्या वैध कराराचा दर्जा अजिबात प्राप्त होत नाही. हा, जर असं असेल की अनोंदणीकृत करार आहे, त्या अनोंदणीकृत करारातील सगळ्या व्यक्ती या अभय योजनेचा फायदा घेऊन आज त्या कराराची नोंदणी सुद्धा करणार आहेत, तर अभय योजनेचा निश्चितपणे उपयोग होईल. किंवा जुना नोंदणीकृत करार आहे आणि त्याच्यावरच मुद्रांक शुल्क कमी भरलं गेलंय आणि त्याचा आपण अभय योजनेत फायदा करून घेतोय, तर त्याची नोंदणी अगोदरच झालेली असल्यामुळे फक्त जे थकबाकी मुद्रांक शुल्क होतं ते आपण भरून टाकलं, ती जी त्रुटी होती ती सुद्धा आपण दूर करून टाकली. त्यामुळे या दोन परिस्थितीत म्हणजे तुमचा करार आधीच नोंदणीकृत असेल किंवा तुम्ही कराराची आता नोंदणी करणार असाल तर अभय योजनेचा निश्चितपणे फायदा आहे. पण समजा तुमचा करार नोंदणीकृत नसेल आणि भविष्यात सुद्धा तो नोंदणीकृत होण्याची शक्यता नसेल तर अभय योजनेत भरलेले पैसे हे 100% वाया जाणार आहेत. त्याचा तुम्हाला कायदेशीरदृष्ट्या काहीही लाभ होणार नाही. केवळ तुम्ही अभय योजनेत पैसे भरले म्हणून तुमच्या कराराला कायदेशीरपणा प्राप्त होणार नाही. जर तुमचा करार खूप जुना असेल, त्यात सामील व्यक्ती मयत झालेली असेल, वारसांचा तपास लागत नसेल किंवा त्यातील व्यक्ती हयात असतील किंवा वारस हयात असतील, पण ते जर नोंदणी प्रक्रिया पूर्ण करायला तयार नसतील तर आपण कृपया अभय योजनेचा फायदा घेऊ नका.
कारण अभय योजनेत तुम्ही नियमानुसार जे काही पैसे भराल त्यांनी फक्त मुद्रांक शुल्क भरणं किंवा मुद्रांक शुल्काची थकबाकी भरणं एवढंच होणार आहे. त्या कराराची नोंदणी झाली असं कुठेही म्हणता येणार नाही. साहजिकच तो करार आजही म्हणजे पूर्वी जसा अनोंदणीकृत आणि बेकायदेशीर होता, अभय योजनेत पैसे भरल्यानंतर सुद्धा तो तसाच अनोंदणीकृत आणि बेकायदेशीर राहणार आहे. याबाबत अनेक लोकांची फसवणूक होते आहे, काही लोकांची फसवणूक झालेली आहे. माझ्याकडे मध्यंतरी एक पक्षकार आले होते, त्यांचं असंच होतं, त्यांचा करार अनोंदणीकृत होता. त्यांना कोणीतरी सांगितलं की आपण अभय योजनेत हे सगळं भरून टाकू म्हणजे तुमच्या कराराची नोंदणी होईल. त्यांनी ती सगळी प्रक्रिया केली, ते सगळं पूर्तता केली, पण त्याची नोंदणी काही झाली नाही, कारण तो करार खूप जुना होता आणि त्या करारातील सामील व्यक्तीचा आज रोजी तपास लागत नाहीये. आणि त्या करारातील व्यक्ती किंवा त्यांचे वारस हे जोवर तुम्हाला आज कराराची नोंदणी करून देत नाहीत तोवर त्या कराराला कायदेशीर दर्जा अजिबात प्राप्त होणार नाही. म्हणून कोणीही काहीही सांगितलं तरी सुद्धा अभय योजनेचा फायदा घेताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की आपल्या कराराची नोंदणी करणं जर शक्य असेल तरच आपण त्या अभय योजनेचा फायदा घ्यायचा. जर नोंदणी होणार नसेल तर अभय योजनेत पैसे भरणं म्हणजे आपले पैसे वाया घालवणं असंच आहे. कायद्याने तुम्हाला त्याचा काहीही उपयोग अजिबात होणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न आणि शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि माझ्याशी संपर्क करायचा असेल तर माझा व्हॉट्सॲप क्रमांक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे आपण व्हॉट्सॲप करू शकता. मात्र कृपया त्या क्रमांकावर कॉल करू नये. धन्यवाद.